पुणे येथील सोमनाथ नगर वडगाव शेरीतील उद्यानात योग शिक्षक पंजाबराव देशमुख हे रोज मोफत योगा घेतात. योगा केल्यानं प्रतिकार शक्ती वाढते असं सांगत पंजाबराव देशमुख यांनी उपस्थितांना योगाचं महत्त्व पटवून दिलंय. पुणे येथील सोमनाथ नगर वडगाव शेरीतील उद्यानात सकाळी साडेसहा ते साडेसात वाजेपर्यंत मोफत योगा घेतला जातो. योग शिक्षक पंजाबराव देशमुख हे स्वतः दोन हजार दोन मध्ये चैतन्य योग मंडळात योगाचं शिक्षण घेतलं. त्याच ठिकाणी शाखा प्रमुख म्हणून काम पाहिलं. आता ते समाज ऋण म्हणून येथील नागरिकांना मोफत एरोबिक, सोपे योगा जेणेकरून ज्येष्ठ नागरिक करू शकतात, हास्य योग दिवसभर आनंदित ठेवणारे असे अनेक योगा, प्राणायाम याचे प्रकार ज्येष्ठ नागरिक आणि काही तरुण व्यक्तींकडून करून घेतात. व्यायामामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, मनुष्य उत्साही होतात, कार्यक्षम होतात असा या पंजाबराव देशमुख सरांचा अनुभव आहे. यावेळी बोलताना पंजाबराव देशमुख म्हणाले की या उद्यानात योगाची सुरुवात एका व्यक्तीपासून केली. आज चाळीस लोक येतात. वृद्ध वयात स्नायू लवचिक राहावे, प्रतिकार शक्ती वाढावी, त्यांना आनंद मिळावा यासाठी योगा आवश्यक आहे. तसेच यावेळी बोलताना संगीता मुत्था म्हणाल्या की आम्ही महिला स्वतःसाठी वेळ काढून रोज येतो. योगा करून आम्हाला आनंद मिळतो. दिवसभर घरातील ऑफिसची कामे करण्यासाठी एक शक्ती मिळते.
प्रत्येक महिला रोज एक तास वेळ काढतो आणि सर्वांना इतकं फ्रेश वाटतं दिवसभर. तर तसं प्रत्येक महिलांनी इथं यावं, सर्व काम टाकून सकाळी लवकर उठून स्वतःसाठी आणि स्वतःच्या तब्येतीसाठी फार चांगलं आहे. आणि आम्हाला सगळी प्रेरणा ही सगळी देशमुख सरांकडून मिळालेली आहे. आणि असाच.
तसेच स्त्रीने स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. एक तास तरी आपल्यासाठी वेळ द्यावा. जबाबदारी पार पाडताना आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. आरोग्य हीच धनसंपदा हे लक्षात ठेवलं पाहिजे असं यावेळी त्यांनी सांगितलं.
आम्ही तेरा गेले तेरा वर्षे व्यायाम करतोय. या ठिकाणी नवीन बागेचं उद्घाटन झालं, त्यामुळे सुरुवातीला मी एकटा येत होतो. फिरताना मग दोन तीन वृद्ध स्त्रियांनी सांगितलं की सर तुम्ही व्यायाम घेता, एकटे करता, आमचा पण व्यायाम घ्या. त्याप्रमाणे इथे व्यायामाला सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही एक स्त्री आणि मी फक्त होतो. नंतर हळूहळू आमची संख्या जवळजवळ पस्तीस ते चाळीस संख्या वाढली आहे. पुरुष दहा आणि स्त्रिया तीस असतात. आपलं आरोग्य उत्तम ठेवायचं, स्वतःसाठी आपण व्यायाम करायचा, आपले स्नायू लवचिक झाले पाहिजे, कारण वाढत्या वयामध्ये आपले स्नायू आपलं काम देत नाही. आपलं आरोग्य टिकवायचं म्हणून आपण हे व्यायाम करतोय. हे सगळ्यांना पटलं, त्यामुळे लोक व्यायामाला येतात.
स्त्रीचं एक तारेवरची कसरत असते तिचं जीवन. ती घरातली सांसारिक जबाबदारी सांभाळते, तसेच बाहेरचा व्यवसाय, नोकरी आणि मग ती बाहेर पडते. स्त्री ही एक सांसारिकला एक पाठीचा कणा म्हटलं जाते. तर आपण प्रत्येक महिलेने आपल्या स्वतःसाठी एक वेळ काढलेला पाहिजे. दिवसभरात वीस मिनिटं का होईना आपल्यासाठी आपल्यासाठी त्यांनी चाललं पाहिजे आहे, व्यायाम केला पाहिजे आणि आपलं शरीर स्वास्थ्य व्यवस्थित राखलं पाहिजे. आरोग्य धनसंपदा. Reporter Sushma Patil, N T V news, Pune.
प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या हास्ययोग मंडळामार्फत एन टी व्ही न्यूज यांना हार्दिक शुभेच्छा. All the best.
प्रतिनिधी Sushma Patil, N T V news, Vadgaon Sheri, Pune.